मोठाच्या मोठा 3 किलोचा gavrankombda घेऊन आलोय बघा. कडक उन्हात वाऱ्यावर पावसाची सुरुवात झाली आणि मी आणि पप्पा भिवघाटला हायाबुजाला दारात ठेवून जत्रेसाठी deshi कोंबडा आणि बोकडं बघायला चाललेलो. तेव्हा पावसात वाट काढत डायरेक्ट भिवघाटच्या चौकात येऊन पोहोचलो आणि चौकात डाव्या साईडला वळवून सरळ आटपाडी रोडनं नेलकरंजीला चाललो. पुढे घाटात आल्यावर देवधर्म करायचा म्हणून म्हसोबाच्या देवळाजवळ गाडी थांबवली आणि मस्तपैकी नेलकरंजीत घाटात म्हसोबाचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यावर त्याच रोडला थोडं पुढे आल्यावर वीर poultry आणि शेळी farm चा बोर्ड दिसला आणि बोर्डाच्या मागे असलेल्या कच्च्या रस्त्याने 1 किलोमीटर भर वाकडे तिकडे वळण घेऊन निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या poultry farm ला येऊन पोहोचलो. तर अशा पद्धतीने ह्यो निसर्गरम्य लुक होता, म्हणून सगळ्यात पहिला मालकाची भेट घेतली आणि डायरेक्ट मुद्द्यावर हात घातला. तर ही बघा deshi गावरान एकसारखं दिसणारा टमटमीत कोंबडे. अजून लय आहे ती, पण मी आल्यामुळे आत मला बघून लपून बसली. सगळी 2-3 किलोच्या वरची आहे, त्यामुळे तुम्ही जत्राला, देवाला नाहीतर हाऊस म्हणून खायला इथनं कोंबडं खरेदी करू शकता. आता त्यातलाच एक टमटमीत 3 किलोचा कोंबडा ह्यो बघा कसला दिसतो. माझा इथला उद्योग बघून टॉम्या लय चिडलेला होता, पण त्याच्याकडे लक्ष न देता मी deshi बोकड बघायला गेलो. तर इथं deshi काळ्या कुट्ट बोकडांचा गच्च माल भरलाय. त्याची चर्चा जरा मालकाबर केली. तर जत्राला, देवाला आणि वेगवेगळ्या कारणासाठी तुम्हाला deshi gavranbokad तुम्हाला वजन करून होलसेल रेटनं मिळणार आहे. त्याचीच माहिती घेत होतो तोवर एक बोकड त्याच्या बायकोच्या कानात, आज माझं काय बरं वाईट झालं तर सगळ्यांना सांभाळून घे म्हणत होतं. त्यांचं उरकूस मी एका बारक्या बोकडाला घेऊन तुम्हाला दाखवायला आणलं. आता ह्यांचा पॅटर्न कसा आहे तुम्हाला सांगतो. तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढ्या वजनाचं बोकड पसंत केलं की डायरेक्ट इथं इलेक्ट्रॉनिक काट्यावर डोळ्यात देखत वजन करून मिळते, त्यामुळे कसलंच टेन्शन नाही. आणि सेम पॅटर्न deshi कोंबड्यावर आहे, त्यामुळे तुम्हाला पाहिजे तेवढं कोंबडं इथं डायरेक्ट डोळ्यात देखत वजन करून घरी घेऊन जाऊ शकता. जर तुम्हाला जत्राला, देवाला आणि हाऊस म्हणून deshi कोंबड्या आणि बोकडं पाहिजे असतील तर पत्ता आणि नंबर खाली दिलाय, फोन करा.